बरं का पाटील, अहो, वर्ष झालं राव.
हा हा.
अहो, आपला हिशोब नाही, काय नाही, काय यात्रा आली.
अरे करू की अण्णाला का, मी काय गाव सोडून जाणार आहे वय का?
नाही पण पाटील कसं आहे का माहिती, तुमच्या विश्वास ठेवणं गरजेची
हा. अरे देवला का काय, मी गाव सोडून जाणारा माणूस आहे का तुला वाटतंय का?
अहो, गरज आहे का नाही आम्हाला बी? मी काय म्हणतोय ऐकून घ्या, ऐकून घ्या पाटील.
बोल की.
तुमचे 150 एकर आहे का नाही?
बा असतो ना का, माझ्या आहे की 150 एकर.
ते फुकून टाकू की विकून टाकू?
म्हणजे का माझ्या जमिनीवर डोळा ठेवला सोय आता तर.
अल्ला का पाटील, पैसा ना म्हणल्यावर काय करणार?
तुझ्या 10-5 रुपयासाठी का म्हणजे आमच्या जमिनीवर डोळा ठेवला तू.
अहो, गोरगरीबाला लागतोय का नाही?
मग तुला सांगतोय ना, अभिकड माझं 20,000 रुपये आहेत, तुला काढून घेता असलं आला येत असलं तर घे.
काय आम्ही मला द्यायचा पैसे?
दिलं तर बघ ना तुझ्या पद्धतीने काढून घ्यायचं असलं तर.
नाही नाही पाटील, पण मला काय म्हणायचंय, तुम्ही माझे पैसे काय द्याय नाही?
हा देऊ की का मग.
अहो, एवढा ऊस गेला त्याचं काय?
हा, देऊ देऊ देऊ.
हा?
वाय दम काढ वाय.
एवढा ऊस गेला तरी पैसा नाही म्हणल्यावर काय?
आपण पैसे नाहीत ना, तारांबळे वाय.
मग इकून टाकाल ना ते.
तुला म्हणलं ना आबीकडे 20,000 आहेत, 20,000 आबी कोण घ्या अण्णा आला का.
म्हणताय ना आधी कोणते पैसे घ्यायचं?
अरे मग तुला अण्णा मी काय म्हणलं, आबीकडून घे, माझा आबीकडे 20,000 रुपये आहेत.
हो,
तुला जर काढता येत असलं तर घे की काढून.
मी आधी कोणतं काढीन, पण तुम्हाला रुपये द्यायचे नाही.
हा. नको मला रुपया तुझा, ते तुलाच राहू दे ते.
हा, मी काय म्हणतोय, मला रुपया ना मागायचा ना अजिबात.
नाही मागत तुला, तुलाच घेते पैसे.
हा, मी माझ्या पद्धतीने काढतो मी.
काढ काढ काढ.
हा, काय गोरगरिबाला काय देणार आहे?
बर बाबा ठीक आहे, ठीक आहे, घे की आबीने दिलं तुला काढता येतं तर आबी कोणतं घे, आबी कोण तुला.
हा, ही एवढी मोठी जत्रा. मी काय म्हणतोय, मला मी आधी कोणतं घेतलं पैसे, तुम्ही काय म्हणताल परत?
नाही काय म्हणत मी तुला, काय नाही.
हा, नाहीतर मग ही 150 एकर
अरे अण्णा
फुकायची. बरोबर.
लका येतील जे जोरात तयारी चालली तुमची लका मग.
झाली की अण्णा.
होय राहुल.
का अण्णा? तयार आहे.
अरे काय लागा गरीबाची काय लागा यात्रा हा?
काय काय का बोलतोय?
गरीबाकडे आहे का काय?
तुझ्या मालक तुझ्या जीवाचा मित्र आहे केला का?
अरे धनू, काय तुला सांगू का, तुमची झालं सगळे. तुम्हाला वाटतंय काय पाटील मला पैसे देतील?
काय का अण्णा बोलतोय तो?
हा.
त्याला का 150 एकराचा मालक आहे तो आणि तुला पैसे देणार ना असं होईल?
तुम्हाला काय माहिती आहे का लका?
तुझ्या लय जीव आहे रे त्याचा.
अरे जीवाचा जीवलग आहे की, पण तुम्हाला माहिती आहे का काय?
मग
काय माहिती आहे का म्हणजे काय?
अहो सागर भाई, तुम्हाला माहित नाही काय ती मोठं घर पोकळ वासा झालाय त्याचा.
ना असं कसं काय म्हणतोय तू?
हा. अहो काय सागर भाई, तुम्हाला सांगून फायदा आहे का काय त्यात?
का काय झालंय?
अहो ही राजकारणाच्या पायात गेला पाटील डब्यात.
अरे अण्णा नुसताच मोठेपणा करतोय पाटील गावात.
अरे पुढाऱ्यांचं कसं असतं, मोठं घर पोकळ वासा, खिशात नुसतं पैसा, गावाला नुसतं दाखवायला मोठा, अशी गत आहे पाटील लोकांची.
बर जाऊ दे मग, चला आता निघू. बोल.
चालतंय की.
आता आपली यात्रा आहे का नाही, वाय जरा खरेदी बिरेदी करू आणि वाय जरा आपण तमाशा बघायला जाऊ.
हा.
अण्णा बी बसलाय की इथे.
हा, मग चल की अण्णाला घेऊन जाऊ.
ए चल अण्णा.
काय झालं हिशोबाचं, काय झालं?
काय सांगू तुम्हाला राव, बसायचे एक मिनिट या.
हे बस धन्या बस.
बसा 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 बाई बसा.
हा
कसं आहे माहिती?
हा, काय झालंय अण्णा?
अहो, पाटलांनी काय पैसा काय हिशोब काय कर केला नाही.
हा,
जेवढी मोठी आहेत का नाही तेवढी खोटी. तुम्हाला माहित नाही, पाटलांनी मला कोणाचं घर दाखवलंय, 20,000 रुपये त्याच्या कोणत्या घे म्हटलाय.
मग आता कसं काय अण्णा?
आता कसं काय अण्णा हे तर कसं काय करायचं रे?
अहो माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे.
काय आहे?
काय?
हा असा खेळ करायचा बघा.
चालतंय असं मग आम्ही
जातो की आम्ही मग.
हा चालतंय, ओके मध्ये.
जातो की.
हा, मग चला
चला.
मग चला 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 चला.
चला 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 मग निघू.
ऐका हो ऐका, आबीला कुणी उधार द्यायचं नाही, रुपया कुणी द्यायचा नाही व. आबीला कुणी उधार देऊ नका हो. आबी कुणाचा रुपया देत नाही.
आता रानात तर काय? पाऊस झाला चालू, नांगरट करून टाकली.
अभि, अरे तू कुणाचं ते पैसे उसनं घेतले ते?
हा. पुन्हा
त्या अण्णाने अख्ख्या गावात दौंडी पेटवून तुझ्या नावाला सांगतोय त्यो की तू पैसे घेतल्यात कुणाकडनी तरी.
अण्णा
अण्णाने.
त्याच्या आईला त्याच्या रानात तर माझा ट्रॅक्टर चाललाय.
चल लवकर मग बघ ते.
चल बरं त्याच्याकडे, चल दाखव कुठं आहे ते.
चल.
ऐका ऐका,
अभि, हो का अण्णा इथं जायचं.
हा? ए,
आबीला कोणी उधार द्यायचं नाही व.
ए, सोड. कवार दिलं मला पैसे? कवा
दिलेलं घेतलेलं दिलं का?
कवा दिल्यात कधी?
दिलेलं घेतलेलं दिलं का?
व्हायला का मग तू त्याला बी भांडण नाव घेऊन टाकली होय.
कधी दिल्यात? सोडा, काढा ती, सोडा सोडा, काढा इकडं आणा. माझ्या नावाची दौंडी देतोय?
पाटलांनी मला दिले दौंडी द्यायला.
मी कधी तुझ्याकडून पैसे घेतले?
पाटलांनी मला पैसे दिले नाहीत.
ए दर रे इधर. कुठे पाटील?
पाटलाकडे जायचं नाही रे.
चल चल त्याच्याकडे चल, चल पाटलाकडे घेऊन चल, चल लवकर चल
हा, पाटलाकडे जायचं. चला.
ना, हे तुझी हलकी तुझ्याकडे जर बाबा आणि तो पाटलाला आवाज दे.
चल. हे तर पाटलाला आवाज दे बाबा, दे पाटलाला आवाज.
ओ पाटील, ओ पाटील, का
हा हा काय झालं आता? मगाशी तर काय बिंबीच्या देठापासून ओरडत होता.
कुठं?
हा आमचं नाव घेऊन बोल बोल,
अख्ख्या गावात दौंडी ते पेटवत आलाय की.
बोलावते ना मी.
काय झालं आवाजाला?
मग बोल.
काय झालंय आता? काय झालंय आवाजाला? अर्धी की आवाज मोठ्याने जरा आणि वाजवू नका.
ओ पाटील, पाटील.
अरे
यार, काय झालं? काय माझ्या नावाने बोंबालता तुम्ही लगा?
ए पाटील कर काय म्हणला?
हा बोला की.
काळजाचा तुकडा आणि माग असं धंदा करतोय वर.
हो का, सरळ सरळ बोलायचं.
हा काय तुझ्या पैशासाठी ह्याला दौंडी द्यायला लावतोय वर गावात?
मी काय त्याला दौंडी द्यायला लावली नव्हती.
मग कोणी सांगितलं मग?
सरळ सरळ बोलायचं,
तुझं पैसे आताच्या आता घेऊन टाक, जरी पैसे घे. हा धर घे पैसे.
सरळ सरळ बोलायचं.
मग अरे काय दौंडे द्यायला लावतो वर मग माझ्या गावात सगळ्यांना?
आपण नाही घाणेरडं वागायचं.
काय आमची इज्जत राहिली?
बघा बाबा, तुमच्याने तुम्हाला कसं वागायचं तसं वागा आता.
चला आपलं, ए, चला आम्ही.
हा जाऊ का बाबा आता?
तुमच्या पद्धतीने
जा, चला चला
नाही नाही, तुझं तू बघ बाबा, तसलं नका करत जाऊ परत.
जसं वागायचं असं वागा तुम्ही आता.
जाऊ का मी? हा
चला चला
या मग निघा.
निघा म्हणजे
चला आपलं,
नाही ना, जावा की आता आपापल्या घरी.
चला आपलं.
अ पाटील, पैसे द्या, चला.
अरे देतो की तुला, धर की तू हलगी वाजवली, तुला 500 रुपये देतो की, धर की तुझं 500 रुपये.
हा
हा धर की 500 रुपये तुला.
पाचशेने काय मागायचंय माझं?
मग काय आता काय देऊ?
हा
हलगी वाजवली तू, गाव गोळा केला.
हा का पाटील, ही 500 घेतली, पण तुमच्या गावात दौंडी करा पाट गोडवा आहे.
ऐका ऐका, पाटील पैसे देत नाही कुणाचं.
ए बाबा, मी काय केलंय तुला? ग बस, माझ्या नावाने जवळ पैसे तुला हे पैसे धर, माझ्या नावाने बोबाट करू नको, माझ्या नावाने बोलू नको. अण्णा, झाली का तुझ्या मनासारखी यात्रा?
ए ओके मध्ये झाली भाऊ.
हा.
पाटील तुम्ही असल्यावर राव काय यात्रा म्हणजे काय?
खुश आहे ना?
काय तुम्ही राव यात्रा भरवली वय.
आता महाराष्ट्रात यात्रा अशी यात्रा भरवली या.
कसली अहो, लय भारी भरवली यात्रा राव तुम्ही.
चला निघू आता.
चला पाहुणे रावली बघू आपण.
चला निघू आता, चला निघू निघू चला.
हा.